देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
76वा प्रजासत्ताक दिनानिमित्ताने निफाड उपविभागात विविध गावांमध्ये, महाविद्यालयांमध्ये विद्युत सुरक्षा संदर्भात जनजागृती मोहीम महावितरण कंपनीच्या वतीने करण्यात आली. नाशिक परिमंडळाचे प्रभारी मुख्य अभियंता पडळकर, विद्युत निरीक्षक उगले गोसावी, कार्यकारी अभियंता काळूमाळी यांच्या संकल्पनेतून उपकार्यकारी अभियंता निफाड निलेशजी नागरे यांच्या मार्गदर्शनानुसार निफाड उपविभागात नांदूर मधमेश्वर, रसलपूर, कोठुरे, रामाचे पिंपळस, कुंदेवाडी, उगाव, कसबे सुकेणे येथे गावात तसेच विविध शाळा महाविद्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून समस्त वीज ग्राहकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये विद्युत सुरक्षा संदर्भामध्ये जनजागृती करण्यात आली. विजेचा काटकसरीने वापर करणे ही काळाची गरज असून विजेच्या संदर्भामध्ये स्वतःची सुरक्षितता याला पहिले प्राधान्य दिले पाहिजे. वीज बिल भरणे हे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य असून वीज बिल नियमित भरा व महावितरणला सहकार्य करा, अशा महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या. यावेळी निफाड उपविभागातील शाखा अभियंता बोरशे, सवई, जाधव, पाटील, भगत तसेच जनमित्र आव्हाड, पखाने, हांडगे, कुमावत, धुळे, आहेर, गोसावी, सांगळे, काळे, दिघे, मनियार, मोगल, घुगे, बोराडे, कांगणे अशा सर्वांनी जनजागृती मोहिमेमध्ये सहभाग घेतला. उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे स्वतः कोठुरे या गावामध्ये जाऊन त्यांनी विद्युत सुरक्षा तसेच महावितरण कंपनीच्या विविध योजना, प्रधानमंत्री सूर्यघर योजना, पिढी असणाऱ्या ग्राहकांसाठीची अभय योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना तसेच आपले थकीत असलेले वीज बिल भरण्याबाबत समस्त ग्राहकांमध्ये जनजागृती केली. समस्त वीज ग्राहक तसेच विद्यार्थी व त्यांचे पालक तसेच शिक्षकवृंद यांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.